या पाच महिलांनी नवरात्रीचे व्रत कधीही पाळू नये. या पाच महिलांनी नवरात्रीचे व्रत कधीही पाळू नये. अशा स्त्रियांवर देवी माता कधीच प्रसन्न होत नाही. घरात नेहमी गरिबीचे वातावरण असते आणि त्याचा प्रभाव संपूर्ण कुटुंबावर राहतो. म्हणूनच तुम्ही हे जाणून घेतले पाहिजे की जर तुम्ही चुकूनही नवरात्रीचे व्रत पाळले तर तुमचा उपवास मोडेल आणि तुमच्याकडून घोर पाप होईल. तर ह्या वर्षी नवरात्री अनेक दिवस साजरी होणार आहे. संपूर्ण 9 दिवस माता देवीची विशेष पूजा केली जाईल. तर ह्या वर्षी सोमवार दिनांक 22 सप्टेंबर 2025 रोजी सुरू होणारी शारदीय नवरात्र गुरुवार दिनांक 2 ऑक्टोबर 2025 या दिवसापर्यंत असणार आहे. अशा स्थितीत माता दुर्गेच्या भक्तांनी नवरात्रीच्या काळात एखाद्या शुभ मुहूर्तावर देवी मातेची पूजा केली तर ती पूजा अत्यंत शुभ मानली जाते. यामुळे सर्व देवी देवतांचे आशीर्वाद प्राप्त होतात आणि या भक्तांना उपासनेचे फल प्राप्त होते. घरात सुख समृद्धी आणि शांती नांदते आणि घरातून दारिद्र्य आणि निराशा नष्ट होते. पण तुम्हाला माहिती आहे का की अशा काही महिला आहेत ज्यांनी हे व्रत पाळणे चांगले आहे का, अन्यथा तुम्हाला देवी मातेच्या रागाला सामोरे जावे लागू शकते. धार्मिक मान्यतेनुसार आज आपण ज्या महिलांबद्दल बोलणार आहोत त्यांनी नवरात्रीच्या व्रतापासून नेहमी दूर राहावे, अन्यथा तुमच्यासोबत काही वाईट घडू शकते. तुमचा नवरा अडचणीत येऊ शकतो किंवा तुमच्या मुलांना काही त्रास होऊ शकतो. शास्त्रानुसार केवळ दिखाव्यासाठी कोणतेही व्रत पाळल्यास ते घोर पाप मानले जाते. असे केल्याने तुम्ही केवळ देवी देवतांची खिल्ली उडवत नाही तर पापाचे भागीदारही बनतात आणि अशा लोकांवर देवी माता कधीच प्रसन्न होत नाही, त्यांचा नाश करते. दुर्गा माता तेव्हाच प्रसन्न होते जेव्हा तुम्ही तिला खऱ्या मनाने बोलावून पूजा आणि शास्त्रांचे पालन करतात. चारित्र्य नसलेल्या स्त्रियांनी कधीही नवरात्रीचे व्रत करू नये आणि हे त्या चारित्र्यहीन पुरुषांनाही लागू होते. जेव्हा एखादी व्यक्ती आपल्या शरीराची शुद्धता गमावते तेव्हा त्याला केवळ मलिनच नाही तर पापी देखील म्हटले जाते आणि म्हणूनच तुमची उपासना कधीही सफल होऊ शकत नाही. तुम्ही हे व्रत कधीही पाळू नये. जर तुम्हाला वारंवार शिवीगाळ करण्याची सवय असेल तर तुम्ही ही सवय लवकरात लवकर सोडली पाहिजे, कारण देवी मातेला प्रसन्न करायचे असेल तर घरातील भांडणे थांबवा, कारण ज्या घरात भांडणे होत असतील त्या घरात दुर्गा माता कधीच येत नाही. आणि जर उपवासात पूजा करायची असेल तर शक्य तितके गोड शब्द बोला.
खूप कडवट बोलून तुम्ही माता सरस्वतीचा अपमान करता आणि तुम्ही पापाचे भागीदार बनता. जर तुम्हाला कोणताही गंभीर आजार असेल तर तुम्ही हे व्रत करू नये. उदाहरणार्थ, जर तुम्हाला मधुमेह, हृदयविकार, हृदयविकाराचा झटका, शरीरात अशक्तपणा, चक्कर येणे, बीपी वाढणे, शरीरात वेदना होत असेल तर तुम्ही हे व्रत कधीही पाळू नये, अन्यथा तुम्हाला काहीही होऊ शकते आणि म्हणून सावधगिरी बाळगा. मासिक पाळीच्या वेळी तुमचे कपडे घाण होतात आणि म्हणून अशा स्थितीत देवी मातेची पूजा करू नका, कारण नवरात्रीचे व्रत पाळू नका, कारण देवी माता अशा स्त्रियांची पूजा कधीही स्वीकारत नाही. उलट हे घोर पाप आहे. शास्त्रानुसार विवाहित महिला किंवा घटस्फोटित पुरुष पती पत्नीमध्ये मतभेद असल्यास नवरात्रीचे व्रत कधीही करू नये, कारण असं केल्याने माता दुर्गा कधीच प्रसन्न होत नाही. आणि तुमच्या माहितीसाठी लग्न हे दोन हृदयामधील एक बंधन आहे, ज्याचे बंधन आयुष्यभर टिकून राहते आणि वेगळे नसते. देवी आई तुटलेल्या जोडप्याचा स्वीकार करत नाही. तुटलेल्या जोडप्यासाठी उपवास आणि प्रार्थना करणे शुभ मानले जात नाही. दुर्गा माता बंधनात असताना आनंदी असते. विशेषतः पती पत्नीने एकत्र व्रत केले तर माता राणीला सर्वाधिक आनंद होतो आणि अशा परिस्थितीत खूप शुभ वरदान देते. नवरात्रीची सुरुवात होणार आहे, अशा परिस्थितीत ही छोटीशी गोष्ट घरात आणल्याने देवी माता आनंदाने तुमच्या घरात प्रवेश करते. ही वस्तू तुमच्या घरी आणून देवी माता नक्कीच खुश होते. नवरात्रीमध्ये ही वस्तू घरी आणणे अत्यंत शुभ आणि पवित्र मानले जाते. चला तर मग जाणून घेऊया. शास्त्रानुसार संपूर्ण 9 दिवस, विशेषतः नवरात्रीच्या 9 दिवसांमध्ये सोने, चांदी किंवा तांब्यांपासून बनवलेले कोणतेही धातू गृह मंदिरात ठेवणे अत्यंत शुभ मानले जाते. नवरात्रीमध्ये सोने, चांदी आणि तांबे घरात आणल्याने त्याचा फायदा अनेक पटीने वाढतो. म्हणूनच देवी मातेकडे सोन्याचे, चांदीचे किंवा तांब्याचे नाणे ठेवावे, यामुळे माता राणी खूप प्रसन्न होते. शास्त्रानुसार नवरात्रीच्या दिवशी शंख अवश्य घरात आणला जातो. असे मानले जाते की ज्या घरामध्ये शंख ठेवला जात नाही त्या घरात देवी देवतांचा वास नसतो. सनातन धर्मात शंखाचे खूप महत्त्व आहे. नियमितपणे शंख फुंकल्याने अनेक पटीने सकारात्मक ऊर्जा मिळते आणि नकारात्मक ऊर्जा नष्ट होते. शंखाच्या आवाजाने धनाची देवी लक्ष्मी खूप प्रसन्न होते. धार्मिक शास्त्रानुसार ज्या घरामध्ये गंगाजल नाही त्या घराला अशुद्ध मानले जाते. मंदिरात गंगाजल अवश्य ठेवावे. जर तुम्ही घरी गंगाजल आणू शकत नसाल तर तुमच्या जवळच्या पवित्र स्थान किंवा तीर्थस्थानातून पाणी आणून घरात ठेवावे.
देवी सरस्वतीच्या आवडत्या मोराचे पंख लावण्याचे आणि नवरात्रीच्या काळात घराच्या मंदिरात ठेवण्याचे अनेक फायदे आहे. विशेषतः नवरात्रीच्या दिवसात मंदिरात मोराची पिसे ठेवावीत. असे केल्याने माता दुर्गा खूपच प्रसन्न होते. मित्रांनो, आता नवरात्रीमध्ये देवीला कोणत्या वस्तू अर्पण केल्या जाऊ शकतात आणि कोणत्या या गोष्टी चुकूनही अर्पण करायच्या नाहीत ते पाहूयात. हिंदू धर्मात नारळ हे सुखसमृद्धी, संपत्ती, श्रद्धा आणि आदराचे सूचक मानले जाते. नारळाला फळाचे झाड असेही म्हणतात. प्रत्येक शुभकार्यात नारळाचे विशेष महत्त्व आहे. देवी मातेच्या अनेक मंदिरामध्ये नारळाचा नैवेद्यही दिला जातो, हे आपणा सर्वांना माहिती आहे. आणि आपण सर्वजण देवी मातेच्या पूजेत नारळ वापरतो. विशेषतः नारळ ठेवूनच कलशाची स्थापना केली जाते. देवी मातेच्या प्रत्येक पूजेत नारळ वापरताना आपण काही चुका करतो. मित्रांनो, नारळाचे अनेक प्रकार आहेत. एक हिरवा आणि दुसरा कोरडा. ज्याच्या आत पाणी आहे, ज्याच्या नारळाच्या आत पाणी आहे, देवी मातेच्या पूजेमध्ये नेहमी फक्त तोच नारळ अर्पण करावा. कलश स्थापनेमध्ये संपूर्ण नारळ असावा. नारळ फोडू नये, कारण फक्त संपूर्ण नारळ हे पूर्णतः आणि पवित्रतेचे प्रतीक आहे. संपूर्ण नारळ ही सुख आणि समृद्धीचे प्रतीक आहे. संपूर्ण नारळाला श्रीफळ म्हणजेच लक्ष्मी देवीचे फळ म्हणतात. घटस्थापना करताना म्हणजेच कलशाची स्थापना करताना नारळ कधीही उभा ठेवला जात नाही. नारळ नेहमी खाली पाडून कलशाच्या वर ठेवला जातो. तसेच नारळाची स्थापना करण्यापूर्वी लाल कपड्यात नारळ गुंडाळून कलशावर नारळ बसवावा, तरच व्रत आणि उपासनेचे पूर्ण फळ प्राप्त होते. महिला देवी मातेला नारळ अर्पण करू शकतात, पण त्यांनी चुकूनही नारळ कधीही फोडू नये हेही लक्षात ठेवले पाहिजे. कारण नारळ हे बीज स्वरूप आहे, म्हणजेच नारळात बिया असतात आणि स्त्रिया फक्त बीज रूपातूनच मुलांना जन्म देतात आणि म्हणूनच महिलांनी कधीही नारळ फोडू नये. आपण सर्वजण देवी मातेच्या पूजेत लवंग वापरतो, परंतु लवंग वापरताना आपण मोठी चूक करतो. देवी मातेला लवंगासह तूप नेहमी अर्पण करावे. लवंगासह तूप अर्पण केल्याने देवी मातेला खूपच आनंद होतो. मित्रांनो, या काही चुकांमुळे घरात धनाची कमतरता भासते. जर तुम्ही अशा लोकांपैकी एक असाल जे आयुष्यात पैसे मिळवण्यासाठी खूप मेहनत करतात, तथापि हे सर्व असूनही जर तुम्हाला जीवनात प्रगती होत नसेल तर काही वास्तूच्या चुका याचे कारण असू शकतात.
नवरात्रीच्या काळात वास्तुशास्त्रातील हे दोष नष्ट करा, कारण घरातील वास्तूमध्ये थोडीशी कमतरता असेल तर त्याचा सर्व सदस्यांच्या जीवनावर खोलवर परिणाम होतो. कधीकधी अचानक पैशाचे नुकसान होते, कधीकधी केलेले काम बिघडू शकते किंवा कोणी आजारी पडू लागते आणि कितीही पैसा आला तरी टिकत नाही. सतत मेहनत करूनही अशा समस्यांना तोंड द्यावे लागते. जर तुम्ही घरामध्ये वास्तूच्या संबंधित काही चुका करत असाल तर त्यामुळे तुम्हाला खूप त्रास होऊ शकतो. तुम्ही कर्जात बुडाल आणि घरात गरिबी येऊ शकते. त्यामुळे खाली दिलेल्या वास्तू टिप्स तुम्ही ताबडतोब अवलंबल्या पाहिजेत. वास्तुशास्त्रानुसार असे मानले जाते की रात्री झाडू मारल्याने घरात दारिद्र्यता येते आणि धनाची देवी लक्ष्मी आपल्यावर कोपते आणि अलक्ष्मी आपल्या घरात तिथे वास करते. तुमच्या घरातील आर्थिक नुकसानीचे एक प्रमुख कारण म्हणजे संध्याकाळी घर झाडण्याची तुमची सवय आणि आपल्याला ही आपली सवय त्वरित बदलण्याची आवश्यकता आहे. नवरात्रीच्या काळात शक्यतोवर रात्रीच्या वेळी घर झाडू नका. तुम्हाला घर स्वच्छ करायचं असेलच तर सकाळपासून संध्याकाळी 5 ते 6च्या दरम्यान झाडू मारावा. नवरात्रीच्या काळात जर तुमच्या घराच्या मुख्य प्रवेशद्वारावर अंधार असेल तर ते खूप अशुभ आहे. जर घराच्या मुख्य प्रवेशद्वारावर अंधार असेल तर होणारे काम बिघडते आणि यामुळे कठोर परिश्रम करूनही आपण अनेक कार्यामध्ये यशस्वी होऊ शकत नाही आणि त्यामुळे घराचे मुख्य प्रवेशद्वार अंधारात सोडू नका. अनेकांना नळ उघडा ठेवण्याची सवय असते आणि त्यामुळे पाणी वाहू लागते, तर वास्तुशास्त्रानुसार ते अशुभ आहे. यामुळे तुम्हाला आरोग्याशी संबंधित समस्यांना सामोरे जावे लागू शकते. तुम्ही मानसिक दृष्टीने कमकुवत होऊ शकता. जे घर स्वच्छ असतं त्या घरात देवाचाही वास असतो असे म्हणतात. म्हणूनच तुम्ही तुमचे घर पूर्णपणे स्वच्छ आणि नीटनेटके ठेवावे. तुमचे घर पूर्णपणे विखुरलेले असल्यास, जसे सामान इकडे तिकडे पडलेले आहे, मग तुमच्या घरात लक्ष्मी वास करणार नाही आणि म्हणूनच घरामध्ये नेहमी स्वच्छता ठेवावी, जेणेकरून तुमच्या घरात लक्ष्मीचा वास असेल आणि धनाची हानी होणार नाही. तर घटस्थापनेच्या काळात तुम्ही तुमच्या घरात रोज पूजा करा.
हिंदू धर्मानुसार घरी पूजा करणे खूप महत्त्वाचे आहे, कारण यामध्ये घरातील नकारात्मक ऊर्जा दूर होते. ज्या घरात पूजा केली जात नाही त्या घरात पैशाची कमतरता असते आणि म्हणूनच घरामध्ये नेहमी स्वच्छता ठेवावी, जेणेकरून तुमच्या घरात लक्ष्मीचा वास असेल आणि धनाची हानी होणार नाही. त्यासोबतच घरातील इतर सदस्यांनाही अनेक समस्यांना सामोरे जावे लागते. यामुळे तुम्ही नेहमी सकाळी उठून घराच्या मंदिरात पूजा करावी. सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे तुम्ही तुमच्या घराचे बाथरूम आणि टॉयलेटचे दरवाजे नेहमी बंद ठेवावे. असे मानले जाते की जर तुम्ही तुमच्या घरातील बाथरूम आणि टॉयलेटचे दरवाजे उघडे ठेवले तर त्यामुळे घरात नकारात्मक ऊर्जा पसरते. त्यामुळे घरामध्ये पैशाची कमतरता भासते. तलवार, चाकू आणि भाले हे मुख्य दारावर ठेवल्यामुळे घरातील सदस्यांमध्ये कलह आणि तणाव वाढतो. जर तुमच्या कुटुंबातील काही लोकांची तब्येत चांगली नसेल तर तुमच्या घरात सुकलेली रोपे असू शकतात. वास्तुशास्त्रानुसार जर तुम्ही घरामध्ये मृत रोपे ठेवली तर तुम्हाला आणि तुमच्या कुटुंबाला आरोग्याच्या समस्यांना सामोरे जावे लागू शकते. यामुळे जर तुम्ही घरात झाडे ठेवली तर त्यांना रोज पाणी द्यावे, जेणेकरून ते नेहमी ताजे राहतील. वास्तुशास्त्रानुसार घरात वटवाघळाचे वास्तव्य अशुभ मानले जाते आणि यामुळे तुमच्या घरात वास्तुदोष नेहमी राहतो. त्यामुळे वटवाघळांसारखे पक्षी घरात येऊ नये यासाठी अत्यंत काळजी घ्यावी. जर तुम्हाला सकाळी जेवण झाल्यावर भांडी न धुण्याची सवय असेल तर ती खूप वाईट सवय आहे. वास्तुशास्त्रानुसार असे केल्याने माता लक्ष्मी आणि देवी अन्नपूर्णा यांच्यावर नाराज होण्याची स्थिती देखील येऊ शकते. अनेकदा असे दिसून येते की काही लोक घाईघाईने झाडू खाली फेकून निघून जातात आणि हा अतिशय चुकीचा दृष्टिकोन आहे. झाडूला लक्ष्मीचे रूप मानले जाते. जे लोक अशा प्रकारे झाडू फेकतात त्यांच्यावर देवी लक्ष्मीचा कोप होतो आणि त्यांच्या घरात लक्ष्मी राहत नाही. झाडूचा आदर केला पाहिजे आणि त्याचा वापर केल्यानंतर झाडू काळजीपूर्वक बाजूला ठेवावा. झाडू घरात अशा प्रकारे लपवून ठेवावा की बाहेरून येणारे लोक झाडू पाहू शकणार नाहीत. तुळशीच्या रोपाला हिंदू धर्मात अतिशय पवित्र मानले जाते. ज्यांच्या तुळशीच्या पानांशिवाय भगवान विष्णूची पूजा अपूर्ण मानली जाते. ज्या लोकांची इच्छा असते की त्यांचे घर नेहमी धनसंपत्तीने भरलेले असावे आणि पैशाची कधीही कमतरता भासू नये, त्यांनी संध्याकाळी तुळशीच्या रोपाला कधीही हात लावू नये.
असे मानले जाते की ज्या घरात तुळशीच्या रोपाचे पावित्र्य राखले जात नाही तिथे धनाची देवी लक्ष्मी रागाने निघून जाते. सनातन परंपरेत कोणत्याही कामासाठी शुभ वेळ असते. धर्मशास्त्रात संध्याकाळी केस आणि नखे कापणे निषिद्ध आहे. असे मानले जाते की जो व्यक्ती या नियमाकडे दुर्लक्ष करतो माता लक्ष्मी रागावते आणि आपली जागा सोडते आणि तो व्यक्ती नेहमी फाटक्या अवस्थेत राहतो. ज्योतिषशास्त्रानुसार स्वयंपाकघरात ठेवलेल्या वस्तूचा तुमच्या नशिबाशी संबंध असतो. ज्योतिषशास्त्रानुसार स्वयंपाकघरात ठेवलेल्या हळदीचा संबंध गुरुशी आणि दुधाचा चंद्राशी असतो. त्याचप्रमाणे मीठ, साखर इत्यादी वस्तू कोणालाही देऊ नये. असे मानले जाते की या सर्व गोष्टी उधार दिल्याने देवी लक्ष्मीच्या कृपाने सौभाग्य दूर होते आणि त्या व्यक्तीकडे ठेवलेले पैसे हळूहळू संपुष्टात येऊ लागतात. तर हा महत्त्वपूर्ण व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.